गुंगीकारक बटन गोळ्या विक्री करणारा आरोपी मध्यप्रदेश मधून केला जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 6/9/2024 रोजी Jalna शहरामध्ये प्रतिबंधित घटक असलेला तसेच अवैधरित्या गर्भपात व कामवासना उत्तेजित करणाऱ्या गोळ्यांचा साठा मिळून आल्याने आरोपी अल्तमश शेख निसार शेख राहणार शेरसवार नगर Jalna, Santosh Balasaheb Jadhav राहणार दर्शन मेडिकल लक्कडकोट Jalna, Rahul Bhagaji Gaikwad राहणार विराज मेडिकल गुरुगणेश भवन Jalna, Uddhav Shivaji Patare राहणार सोमनाथ जळगाव तालुका जिल्हा Jalna यांच्याकडे विविध कंपन्यांच्या एकूण 8,11,288 टॅबलेट मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे Jalna येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक 7/9/2024 रोजी सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असून अटक आरोपी यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी सदरचा मुद्देमाल अकोला येथील आरोपी सागर गुणवंतराव आठवले वय 48 वर्ष राहणार न्यू भीमनगर अकोला जिल्हा अकोला यांच्या मार्फतीने मागवला असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलिसांनी त्यास घेतले होते. आरोपी सागर आठवले यास PCR दरम्यान केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी वरील मुद्देमाल अमरावती येथील आरोपी कपिल किसनलाल साहू वय 37 वर्ष राहणार मसानगंज अमरावती जिल्हा अमरावती यांच्या मार्फतीने घेतला असल्याचे सांगितल्याने आरोपी कपिल साहू यांनीही पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे 87 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी कपिल साहू याकडे PCR दरम्यान केलेल्या चौकशीमध्ये त्याने सदरचा मुद्देमाल आरोपी कृष्णा युवराज पहाडे वय 38 वर्ष राहणार उमरिया तालुका आमला जिल्हा बैतूल राज्य मध्य प्रदेश यांच्याकडून मागवला असल्याचे सांगितल्याने आरोपी कृष्णा पहाडे यास मध्य प्रदेश येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक 15/9/2024 रोजी अटक केली आहे. सदर गुन्ह्यामध्ये अटक आरोपी कृष्णा पहाडे याकडे केलेल्या तपासामध्ये भारतातील आणखी इतर राज्यामधील आरोपी निष्पन्न झाले असून त्यांच्या मार्फतीने मुख्य पुरवठादार यापर्यंत पोहोचून सदर नशेच्या गोळ्यांचे जाळ्यांचे समूळ उच्चाटन करण्याचा पोलिसांचा प्रयत्न असल्याची माहिती आज दिनांक 20 शुक्रवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रसिद्धीपत्राद्वारे कळवले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी Jalna Pankaj Jadhav, police निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा Jalna यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रुस्तम जयवाल, सागर बाविस्कर, कैलास खाडे, जगदीश बावणे, सतीश श्रीवास, इर्शाद पटेल, किशोर पुंगळे सर्व स्थानिक गुन्हा शाखा Jalna यांच्या वतीने करण्यात आली आहे.
जालनामध्ये बरेच नागरिकांकडून अशी वारंवार तक्रार प्राप्त होत होती की बरेच नशे, त्यामध्ये मुख्यत्वे बटन गोली या प्रकारचा एक मेडिकल ड्रग्स आहे जो बराच इझिली भेटत आहे आणि इवन यंग मुलं, जुवेनाईल मुलं त्याचं सेवन करून नशेचं बळी पडत आहे. त्याच्यामध्ये आम्ही आमची पूर्ण टीमला ॲक्टिव्ह केला होता आणि 6 सप्टेंबर रोजी कारवाई करून जालना येथे 4 आरोपी त्याच्यामध्ये अटक केले होते आणि ते 2 मेडिकल स्टोअर बेसिकली चालवणारे हे लोक होते, जो विदाऊट प्रिस्क्रिप्शन ही प्रिस्क्रिप्शन ड्रग्स बऱ्याच इझिली पद्धतीमध्ये देत होते. आणि त्याच्याकडून सोजोक्स 550, गेस्टेप्रो 500, सुहाग्रा 100 अशा विविध कंपन्याचे 8,11,000 एवढे ड्रग्स त्याच्याकडून सीज करण्यात आले होते. आणि 4 आरोपी अल्तमस शेख, निशार शेख, संतोष बाळासाहेब जाधव, राहुल गायकवाड, उद्धव पटारे असे अटक केले होते. तिथे न थांबता त्या तपासाला आम्ही पुढे घेतला आणि त्याचं पूर्ण सप्लाय रूट काय आहे ते शोधण्याचा यशस्वी प्रयत्न झालेला आहे. त्यांना सप्लाय करणारा व्यक्ती अकोलामधला होता आणि त्यामधून अकोल्याचा राहणारा सागर गुणवंतराव आठवले याला 8 तारीखला अटक केला. त्याच्याकडून तपासमध्ये असा निष्पन्न झाला की अमरावतीमधून त्याला सप्लाय येत होती आणि अमरावतीचा आरोपी कपिल किसनलाल साहू याला पण आम्ही 2 दिवसानंतर 10 तारीखला ते PCR मध्ये असताना अटक करण्यामध्ये सक्सेस भेटला होता. आणि त्याच्याकडून अटक करताना असेच हे बँड ड्रग्स पण त्याच्याकडून सापडले. मेडले, विगोरा 50, विगोरा 100, विगोरा झेली असे करीब 87,000चा ड्रग्स त्याच्याकडून सापडले होते. आणि त्याला अटक केल्यानंतर अजून पूछताछमध्ये ही सप्लाय रूट मध्य प्रदेशपर्यंत सापडलेला आहे आणि त्यामध्ये मध्य प्रदेशचा एक आरोपी कृष्णा युवराज पहाडे राहणारा उमरिया, जिल्हा मध्य प्रदेश याला 15 तारीखला गणपतीच्या 2 दिवस अगोदर अटक केलेला आहे पोलिसांनी. त्याच्याकडून अजून आमची तपास सुरू आहे आणि त्यामध्ये इतर राज्यामधले पण काही नेटवर्क आणि आरोपी निष्पन्न झालेले आहे. त्यातून पण आता आमचा वर्कआउट सुरू आहे आणि जोपर्यंत आम्ही मॅन्युफॅक्चरिंग कंपनीपर्यंत पोहोचत नाही ही आमचा तपास असाच सुरू राहणार आहे. खरोखरी एक जो मोठी आपल्या यंगस्टर्सला एक त्याचा लाईफ खराब करणारा एक जो किमान फार कमी प्रॉफिटसाठी हे जो करत आहे अतिशय भयानक पद आहे आणि त्याच्यामध्ये एक यशस्वी कामगिरी आमची झालेली आहे. आणि मी मीडियाच्या माध्यमातून सर्व हे जो व्यवसायामध्ये आहे त्यांना आवाहन पण करतो की आपण लिगल बिझनेस करा, अशा इलिगल गोष्टीचं बळी पडू नको. एकदा पोलिसाची कारवाई नंतर त्याच्यामध्ये जो काही प्रॉफिट कमवलेला असतो त्याच्यापेक्षा जास्त त्रास बरेच दिवस याच्यामध्ये इझिली बेल पण होणार नाही. कॉन्ट्रास्ट हे बँड सबस्टन्स असल्यामुळे जास्त त्रास तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला होतो. आणि जो मुलं आहेत त्याच्या तर पूर्ण एकदा ते आदी झाले ड्रग्सचे की ते फार त्यांचा जीवनवर परिणाम होतो. तर हे चांगली कामगिरीबद्दल मी पूर्ण LCBची टीमचा, PI Pankaj Jadhav, API Ubale, PSI Wagh आणि पूर्ण आमचे कर्मचाऱ्याचा शुभेच्छा देतो. Thank you.